कराड व सातारा येथे गणरायाच्या आगमनाच्या चाहूलीने बाजारपेठेत हळूहळू पसरतंय चैतन्य. सातारा व कराड येथे मिळणार गणरायाच्या सुबक मूर्ती. गणेशाला बुद्धीची देवता आणि 64 कलांचा अधिपती म्हटलं जातं. असा हा गणेशोत्सव भक्तांच्या जीवनातील आनंदाचा क्षण असतो. वर्षभर गणरायाची वाट पाहून थकलेल्या जीवाला या काळात आनंदाचे उधाण येते. गणरायाच्या आगमनासाठी बाजारपेठ सज्ज झाली आहे. विविध प्रकारच्या सजावटीसाठी वस्तू, हार, फुले आणि प्रसाद यासाठी बाजारपेठेत हळूहळू गर्दी होऊ लागली आहे. कराडमध्ये कॉटेज हॉस्पिटलच्या शेजारी लखनौ येथून आलेल्या कारागिरांनी खऱ्या फुलांसारखे हार, फुले, फ्लॉवर पॉट तसेच विविध वस्तू तयार केल्या असून प्रचंड मेहनत व परिश्रम घेऊन फुलांच्या माध्यमातून दुसऱ्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. हार, फुले, फ्लॉवर पॉट याला हवी तेवढी किंमत मिळत नसल्यामुळे ते निराश झाले आहेत. यासाठी त्यांनी कच्चा माल मुंबई येथून आणला असून गणपतीच्या आगमनापर्यंत तयार केलेला सगळा माल संपेल असे त्यांनी बोलताना सांगितले. दुसरीकडे कराड येथे, सातारा येथे आणि कराड येथे अनेक ठिकाणी आकर्षक मूर्ती विकण्यास ठेवल्या आहेत. नेहमीच्या मूर्तीपेक्षा रंगीबेरंगी खडे, डायमंड वर्क केलेल्या मूर्तीला गणेश भक्तांकडून विशेष मागणी होऊ लागली आहे. रेखीव डोळे, मूर्तीवरील इतर कोरीव आखीव काम असलेल्या मूर्तीला सध्या जास्त मागणी असल्याचे दिसून येते. मूर्ती विकणाऱ्यांनी सांगितले की या मूर्ती विकत घेण्यासाठी ॲडव्हान्स देऊन लोक या मूर्ती बुक करत आहेत. सातारा येथील कमानी हौद गुरुवार पेठ येथे आकर्षक मूर्ती विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ आर्ट्स करून आम्ही यावर्षी गणपतीचा स्टॉल लावलेला आहे. तर आपल्याकडं खूप सुंदर सुंदर POPच्या पण मूर्त्या आहेत आणि शाडू मातीच्या पण मूर्त्या आहेत. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्टॉल लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर मूर्त्या आहेत. तर आपला ॲड्रेस आहे कमानी हाऊस. तर ज्यांना ज्यांना मूर्त्या बुकिंग करायच्या आहेत त्यांनी आमच्या शॉपला व्हिजिट द्यावे.
मूर्तींचे दर वगैरे असे कसे आहेत?
मूर्तींचे दर खूप रिजनेबल आहेत. आपल्याकडे 1000 रुपयेपासून ते 5000 पर्यंत मूर्त्यांचे रेट आहेत आणि मूर्त्या 1 फुटापासून ते 2-3 फुटापर्यंत मूर्त्या आहेत.
यंदा मूर्तींचे दर का वाढले असं काय वाटतं?
यावर्षी कसं झालंय की POP ला एक तर बंदी आलेली, त्यानंतर परत POPच्या मूर्त्या अवेलेबल झाल्या, त्यात कलरचे रेट वाढल्यात, सगळ्या गोष्टींचे रेट वाढल्यात, त्यामुळे मूर्त्यांचे पण थोडेसे रेट वाढलेले आहेत. पण आपल्याकडं बाकीच्यांपेक्षा खूप रिजनेबल रेटमध्ये मूर्त्या आहेत.